मी विलास राजुरकर, नेरूळ, नवी मुंबई, आपल्यासमोर जीवनाची परीक्षा ही कविता सादर करीत आहे. नका बनू सर्वासाठी उघडे पुस्तक, नका बनू सर्वासाठी उघडे पुस्तक. हा काळ टाइमपासचा, वाचल्यानंतर विसरले जाल, वापरले जाल, दूर फेकले जाल, वापरले जाल, दूर फेकले जाल. जेव्हा मला चालायचं नव्हतं, जेव्हा मला चालायचं नव्हतं तेव्हा कोणी पडू दिले नव्हते, पण चालायला लागलो क्षणी प्रत्येकाने मला पाडायचं ठरवलं. जो दुःखाला संधी मानतो, जो दुःखाला संधी मानतो तोच जागृत होतो. हेच आहे जीवनाचे सत्य. हेच ओळखले की मन शहाणं होतं, हेच ओळखलं की मन शहाणं होतं. ही परीक्षा गुणाची नसते, ही परीक्षा गुणाची नसते. कोणी आठवावं का मनापासून, कोणी आठवावं का मनापासून. हेच खरं यश असतं, हेच अंतिम गुणपत्र असतं. मनापासून जगायचं असेल तर स्वतःच हसण्याचं कारण असावं, स्वतःच हसण्याचं कारण असावं. अनमोल आयुष्य मस्तीत जगायला लागते जिगर, अनमोल आयुष्य मस्तीत जगायला लागते जिगर. नाही ते फक्त रडगाणं मलाच का असं. जीवनाचा प्रवास असतो असाच, जीवनाचा प्रवास असतो असाच. नका हो निराश कुठे, नका हो निराश कुठे. दुःख जिथे गर्दी करतात, दुःख जिथे गर्दी करतात तिथे थोडं पुढे सुखही वाट पाहत असतं, तिथे थोडं पुढे सुखही वाट पाहत असतं. जीवनात जीवन म्हणजे चालत राहणं, जीवन म्हणजे चालत राहणं, सकाळ संध्याकाळ हालचाल. थांबले तर थांबतं आयुष्य. हीच तर खरी जीवनाची परीक्षा आहे, हीच तर खरी जीवनाची परीक्षा. नवीन प्रसंग, नवीन धडे, प्रत्येक संकट नवा प्रश्न घेऊन येतो. परिश्रम, चिकाटी, सहनशक्ती हवी, परिश्रम, चिकाटी, सहनशक्ती हवी, पण त्याहूनही हवी सकारात्मक दृष्टिकोनाची तलवार, पण त्याहूनही हवी सकारात्मक दृष्टिकोनाची तलवार. आयुष्य परीक्षा घेतं, लोक मनाचा घेतात जीव. जीवना क्षणोक्षणी सावध राहण्यासाठी हृदयभंग जीव घेतात, पण असं स्वतःला सावरायचं, असं स्वतःला सावरायचं. मैत्री ही आपली परीक्षा घेते. कधी कधी मित्रही कधी शत्रू होतात. मनाचा कोंडमारा करून हेच आयुष्य, हेच सत्य, हेच रंग, हेच रूप. कधी सावली कधी सूर्यप्रकाश, कधी सावली कधी सूर्यप्रकाश, कधी अश्रू कधी हास्य, कधी हरवणं कधी सापडणं, हेच तर जीवन. आयुष्य म्हणजे जन्म मृत्यू मृत्यू नाही, आयुष्य म्हणजे जन्म ते मृत्यू नाही, तर प्रत्येक क्षणातलं एक अनमोल अस्तित्व. दुःख आणि आनंद दोघांनी मिठी मारत स्वतःचं भाग्य घडवायचं असतं, दोघांनाही मिठी मारत स्वतःचं भाग्य घडवायचं असतं. धन्यवाद.